अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा अभिनंदन. तू ज्या गोष्टीची आजपर्यंत वाट पाहत होतास ती आता तुझ्यासोबत मुख्य घटना, ती आनंदमय घटना आता तुझ्यासोबत घडणार आहे. ती वेळ जवळ येत आहे. तू ज्याची आजपर्यंत वाट पाहिलीस तो आनंदाचा क्षण तुमच्यापर्यंत येत आहे. या चोवीस तासात कुठल्याही क्षणी तुम्ही ती आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना करून मला ते मागू इच्छिता तेव्हा देवही तुमच्या दिशेने तो आनंद पाठवू इच्छितात. मागील काळात तुम्ही जो काही संघर्ष केला आहे, जे काही प्रयत्न केले आहेत ते तुम्ही मनापासून आणि पूर्ण आत्मविश्वासाने केले आहेत. त्याचे फळ तुम्हाला आज मिळण्याची ती आनंदित वेळ येत आहे. बाळा, जेव्हा तुम्ही आनंदी वृत्तीने काही कार्य हाती घेता आणि त्यात यश प्राप्त करता तेव्हा तुमचा मोठा विजय निश्चित आहे. आज तुमच्या विजयाची तारीख ठरवण्यात येत आहे. अभिनंदन बाळा, आनंदी होण्याची वेळ आहे. स्वामी म्हणतात, बाळा, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी ते मोठे यश तुम्ही प्राप्त कराल. स्वामी म्हणतात, बाळा, देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, प्रयत्नात कधीही कमी पडू नकोस. इतके प्रयत्न कर की नशिबालाही झुकावेच लागेल, कारण मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला कुठेही झुकू देणार नाही, तुला कधीही मागे पडू देणार नाही. माझा निरंतर आशीर्वाद तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. जे कोणी स्वामींचा हा संदेश ऐकत आहेत त्यांना श्री स्वामी समर्थ कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. स्वामींच्या योजना अतिशय आपल्याला न समजणाऱ्या असू शकतात, पण त्या दिव्य आणि आपल्यासाठी फार उपयोगी असतात. तेव्हा श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा आणि निरंतर देवाचे ध्यान, चिंतन, मनन आणि नामस्मरण करत राहा. देव तुम्हाला अगदी कुठल्याही क्षणी चमत्कार देण्यासाठी येत आहेत. थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता, तू विधाता, तू कारण, तू करता, तू माता, तूच पिता, तू बंधू, तूच सखा. आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी स्वामी समर्था. श्री स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या वाक्यावर आता तुझा अधिक विश्वास आणि भरोसा बसणार आहे, कारण तू त्याचा अनुभव करणार आहेस. बाळा, मी तुझा कधीही हात सोडलेला नाही आणि कधीही सोडणार देखील नाही, यावर विश्वास ठेव. पुढे चालण्यासाठी सज्ज हो, कारण तुझे सुंदर भविष्य तुझी वाट पाहत आहे. एक पाऊल पुढे उचल आणि त्या मार्गावर चालताना तुला सुखद अनुभव प्राप्त होतील. ते आनंद देखील तुझी वाट पाहत आहेत. पुढे चालत राहा. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. चिंता करू नकोस, सर्व काही आनंदी होणार आहे. तुझी चांगली वेळ सुरू होत आहे. अभिनंदन. ज्यांनी कोणी स्वामी समर्थांचा हा दिव्य संदेश ऐकला आहे त्यात स्वामी तुम्हाला अभिनंदन करत आहेत. आज स्वामी त्यांच्या भक्तांना ते अभिनंदन करायला आले आहेत, ज्याचे ते अधिकारी आहेत, ज्यांच्यावर ते प्रीती करतात त्यांच्यापर्यंत हा संदेश नक्कीच पोहोचेल आणि तुम्हीही तुमच्या प्रियजनांना हा संदेश नक्कीच पाठवा. स्वामी प्रत्यक्षात अभिनंदन करत आहेत याचा अनुभव तुम्हाला या संदेशातून होईलच. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, तेव्हा स्वामींचा हा संदेश शेअर करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. आज तुम्ही एक गोड आणि आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. स्वामींनी तुमच्यासाठी ते आशीर्वाद पाठवले आहे ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात. ते सर्व काही तुमच्या बाजूने होणार आहे. निश्चिंत राहा. स्वामींचा दिव्य आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात.
तेव्हा स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.